मला पण दारू प्यायची आहे.
अरे गलास नाही ना.
टाक. एवढीच उरली का? मागव ना अजून.
अरे मीच माझ्या बापाची चोरून आणली, माझ्याकडेच पैसे नाही प्यायला.
अरे मग तू वन एक्स बेट घेऊन पैसे कमव ना.
वन एक्स बेट?
अरे तू डायरेक्ट पासष्ट हजार रुपयाचा क्रेडिट घेऊ शकतो फक्त तीनशे रुपयाचा मिनिमम डिपॉझिट करून.
पासष्ट हजार?
आणि विड्रॉल दोन मिनिटांमध्ये होतं यांचं.
अरे बापरे.
आणि हे क्लेम करण्यासाठी फक्त चार सिंपल स्टेप फॉलो करायची.
हा का?
एक काम कर, माझ्या बायोमध्ये वन एक्स बेटची लिंक आहे, तिथं जाऊन गेम रजिस्टर कर आणि डिपॉझिट ऑप्शनवर क्लिक कर. मिनिमम तीनशे रुपयाचं डिपॉझिट कर, लगेच तुला पासष्ट हजार रुपये क्रेडिट होऊन जाईल. ही अमाऊंट डायरेक्टली तुझ्या बँक अकाउंटला विड्रॉ करू शकतो किंवा वन एक्स बेटवर मल्टिपल गेम घेऊन अर्निंग वाढवू शकतो.
हा.
मग वाट कसली बघतोय? लगेच माझ्या बायोमध्ये जा, गेम रजिस्टर कर आणि गेम खेळायला सुरुवात कर.
लगेच करतो.
आणि ही ऑफर फक्त लिमिटेड टाइमसाठी.